او کارل کارل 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 او

थोडं मोठे ना पाटील साहेब सगळ्यात पहिला प्रश्न असा आहे तुम्ही दवाखान्यातून बाहेर पडताय तुमची तब्येत कशी आहे डॉक्टर चांगली आहे दोन दिवस आता गावाकडे थोड्याच आणि पुन्हा एकदा जर गृहमंत्र्यांनी गडबशाही लावलेली संचारबंदी जर गावात उठवली असली तर समाजाने भेटायला आवड आणि जर संचारबंदी लागूच असेल तर समाजाला विनंती पुन्हा एकदा आपण येऊ नका आपल्याला कायद्याचं पालन करा आंतरवालीमध्ये संचारबंदी तुम्हाला तिथे पोलीस येऊ देतील का नाही येऊ देतील काय मनात शंका आहे काय माझं एवढं गृहमंत्री थोडं धडपण आहे त्याचं गृहमंत्र्याला असं करायचं बद्दल तुम्ही नेहमी चर्चा व्यक्त शंका व्यक्त केलेली शेवटी आज नवरती आव्हान दिलेलं दहा टक्के आरक्षण साहेब काय हाताने देणार आणि दुसरे दुसऱ्या हातानं याची कदा करायला लावणार कारण ती आहे येत्या सदावर्ती साहेब त्यांना श्रद्धे हे देवेंद्रजी म्हणत असतात म्हणजे जेव्हा भावाचा माणूस असतो शिवाय होत नाही आम्हाला म्हणूनच आम्ही आमच्या मागून उठतो ठामे ओबीसी आरक्षणाने सगळ्या स्वयंच्या अंबाजून करण त्यात नुसतं सगळ्या स्वरात मराठीचं कल्याण होणार नाही ओबीसी जेवढ्या काय जाते त्यांचे सगळ्यांचे सगळे सोयरे त्याच्यात येणार आहेत म्हणजे आरक्षणापासून वंचित राहिली ती सुद्धा त्यात येणार आहेत म्हणून मी नुसतं मराठ्याचं सगळे सोयरेच्या माध्यमातून काम नाही केलं सगळ्या जाती धर्माचं काम केलं आणि मी त्याच्यावर ठाम कायमस्वरूपी थांब राहणार पण शेवटी शंका खरी ठरते की आरक्षण टिकणार नाही का कोर्टात दाखल झालं कधी शिंदे साहेबाला सांगतो मुख्यमंत्री शिंदे साहेब असं मराठा समाज मागे सिद्धा ठरला आहे तो मला ती ओबीसी आरक्षणात घ्यावा लागतो आणि त्याची कॅप मोदी साहेबांकडून वाढवा एकशे दोनवी तीनवी आणि एकशे पाचवी घटना दुरुस्ती करावं लागेल आणि जर राज्याला अधिकार दिले असले असं जर साहेबाचं म्हणणं असलं राज्याला अधिकार दिलेले तर व विषय आरक्षणात दहा टक्के घ्यायला अडचणच नाही मग काय कोडवा तुम्ही जे आमदार भांडत नाही तर मराठी फरक वाटलो म्हणून नेत्यासाठी स्वतःचे मी नेत्याला बोललो पक्षाला बोललो तर हे आमचे मराठीचे आमदार आणि नेते मला भाडायला लागले आणि माझे विशेष षडयंत्र तुम्हाला अटक करायला निघाले मूर्ती पाडायला निघालेत पोहरांची त्यांनी जरा शिंदे साहेबांना आणि फडणवीस साहेबांना सोबत घेऊन जरा दिल्लीला जाऊन त्याची कॅप पाडवू शकतो त्या दोन अडीचशे लोकांना दिलं तर तुमचं सगळं आंदोलन सगळं बंद होईल टक्के ओबीसी दोन अडीचशे जणांसाठी किती घाणी मागणी केली त्यांच्या वाटा होऊ नये म्हणतो सगळे स्वायरी जे केल्यावर आणि ठरलेल्या त्या चार पाच गोष्टी ज्या आहेत गॅजेट गुन्हे मागं घेणे जे फडणवीस साहेबांनी जी शब्द दिलेले त्यावरच बोलतोय त्याच्यापेक्षा शेवट बिबट लांबलेलं नाही ते करावं आंदोलन करायचंच कशासाठी आम्हाला आणि राजकारण ताजी बात नाही करायचं ठीक आहे धन्यवाद